श्री स्वामी समर्थ आपण आज गुरुचरित्रातील अध्याय नववा ऐकणार आहोत जर तुम्हाला मराठीतून अध्याय ऐकायचे असतील तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा तर बघूया गुरुचरित्रातील अध्याय नववा परिटास वरदान श्री गणेशाय नमः नामधारक सिद्धाला म्हणाला महाराज श्रीपाद श्रीवल्लभ कुरवपुरात असताना त्यांनी आणखी काय लीला दाखवल्या सिद्धयोगी म्हणाला तेथील वास्तव्यात श्रीपाद येती स्नानासाठी नित्य नदीवरून कर्मे करीत असत त्या ग्रामात एक राहत असे तो भाविक होता श्रीगुरुंना साष्टांग नमस्कार करायचा एके दिवशी तो वंदन करण्यासाठी आला असताना श्रीपाद त्याला म्हणाले मी तुझ्या भक्तीवर प्रसन्न आहे तू कष्टाची कामे करतोस त्यामुळे प्रत्येक वेळी मला नमस्कार केलाच पाहिजे असे नाही ती आपुलकी पाहून परीटाला खूप बरे वाटले संसार चिंता टाकून तो त्यांची सेवा करू लागला झाडणे करणे कामे तो आवडीने करीत असे वैशाख मासात त्याने एक अभिनव दृश्य पाहिले एक यवन राजा आपल्या स्त्रियांसमवेत नौका विहारासाठी आला होता राजस्त्रिया दागदागिने घालून नटून थटून आल्या होत्या त्या हसत होत्या गप्पा गोष्टी करत होत्या शृंगारलेली नौका नदीतीरावरील वैभव संपन्न लवाजमा राजाचे सैन्य सेवक वर्ग सालंकृत हत्ती व घोडे नाना वाद्यांचा गजर असा तो सुख सोहळा पाहून परीट अक्षरशः भारावून गेला मटांगण झाडताना तो विचार करू लागला हा राजा किती भाग्यवान आहे जन्माला यावे तर अशा वैभवाचा उपभोग घेण्यासाठीच या राजाने पूर्वजन्मी कोणत्या देवाची वा गुरुची आराधना केली म्हणून या जन्मी हे सुख प्राप्त झालं आपल्या नशिबी मात्र कष्टच आहे आपले, आपले जिने व्यर्थच होय तेव्हा त्याचे मनोगत जाणून श्री गुरु म्हणाले परिटा मनात काही चिंतन चालले आहे तो म्हणाला स्वामी या राजाचे सुख आणि ऐश्वर पाहून मला त्याचा हेवा वाटला आपल्या नशिबी हे, हे सुख नाही म्हणून खंत वाटली पण असा विचार मी का करू तुमच्या चरणांची सेवा हेच माझे सौख्य आहे त्यावर श्री गुरु म्हणाले परीटा तू जन्माला आल्यापासून कष्ट कष्टच करीत आहेस सांसारिक कधी नाहीस त्यामुळे तुझ्या मनात सुखोपभोगांची इच्छा निर्माण होणे साहजिक आहे त्या तुझ्या इच्छा पूर्ण झाल्याच पाहिजेत अन्यथा मोक्ष प्राप्तीत अडथळा येईल म्हणून पुढील जन्मात तू यवन जातीत उत्पन्न होऊन बेदरचा राजा होशील असा मी तुला आशीर्वाद देतो तुला सर्वोत्तम राजभोग व समस्त ऐश्वर प्राप्त होईल परीट म्हणाला पण त्या जन्मातही अंतर देऊ नका श्री गुरु म्हणाले तू माझा भक्त आहेस मी तुला कसे अंतर देईन तुझ्या वृद्धापकाळी नृसिंह सरस्वती रूपाने मी तुझी भेट घेईन तुला ज्ञान देऊन या जन्मीचे खून सांगेन ते राजभोग या जन्मातच भोगायचे असतील तर तसे सांग परीट म्हणाला त्या भोगांचा या म्हातारपणी मला काय उपयोग ते सर्व सौख्य पुढील जन्मात तरुणपणीच भोगेन तेव्हा म्हणून तरुणपणी त्याला निरोप दिला घरी गेल्यावर परीट मरण पावला कालांतराने त्याने बेदरचा बेदरच्या राजवंशात जन्म घेतला ती कथा पुढे सांगणारच आहे परीटाची कथा सांगून सिद्धयोगी म्हणाला नामधारका श्रीपादांच्या वास्तव्याने कुरवपूर पवित्र झाले त्यास गुरुपीठाचे महात्म्य फार थोर हो आहे अवतार काय पूर्ण होताच श्रीगुरु अश्विन गुप्त झाले ते लौकिक दृश्य दृष्ट्या अदृश्य झालेले असले तरी सूक्ष्म रूपाने अजून तेथेच आहेत त्यांचे कार्य अखंड चालूच आहे श्रद्धावंत भाविकांना आजही त्यांच्या अस्तित्वाची प्रचिती येते श्री गुरूंच्या कृपेने त्यांची कार्यसिद्धी होते तर हा होता गुरुचरित्रातील अध्याय नव्वा असेच मराठीतून अध्याय ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ हो।